हॅलो, नमस्कार. तर Mom's food kattaमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनसोक्त स्वागत आहे. आणि आज आहे उठण्याचा दिवस, म्हणजे साखरपुडा झाला काल आणि साखरपुड्यानंतर उठण्याचा दिवस आहे. आज उठणं करणार आहोत. तर आमच्याकडे ना ही पद्धत आहे की लग्नाच्या म्हणजे हळदीच्या आदल्या दिवशी उठणं काढलं जातं. मुलाला हळदी वगैरे लावली जाते, त्यानंतर तांदळाचं पीठ लावलं जातं, काही मळी वगैरे काढायचं असं म्हणतात आणि देवाला आवाहन केलं जातं, देवाची पूजा केली जाते, असं सर्व विधी असतात. त्या सर्व विधी आता चालू आहेत. हे आमचे घरचे देव, त्यांचं देखील तुम्हाला एक दर्शन करवते. तर घरचे देव कालच दादाने म्हणजे माझ्या काकांच्या मुलाने कालच घेऊन आला होता. दुसऱ्या दिवशी हळदी समारंभ चालू झाला, पण हळदी समारंभाचा कोणताही व्हिडिओ काढला गेला नव्हता, कारण घाई असते लग्न घरामध्ये, तुम्हाला तर माहीतच आहे. त्यामुळे मग तो तुमच्यासोबत शेअर करता आला नाही, तर थोडेसे फोटो शेअर केलेले आहेत. आणि इथे वरती जेवणाची तयारी देखील चालू झालेली आहे. आवी साहेबांनी आणलेले आहेत कुपे, तर कुपे कटिंग करण्याचं काम देखील आवीलाच दिलं होतं, कारण ते काही आपल्याला जमण्यासारखं नव्हतं. त्यामुळे त्याने सांगितलं मीच आणेन आणि मीच कट करून देईन. तर आवी तर कट करतोच आहे, सोबतच संगम बसलेला आहे, मंदार बसलेला आहे, हे देखील कट करण्यासाठी मदत करत आहेत. कारण कुपे होते तीन, जवळपास मोठे मोठे तीन कुपे होते आणि ते कट करणं काही आपल्याला शक्यच झालं नसतं. वरनं इथे पोयनाडचं इतकं मनमोहक वातावरण होतं की सकाळ सकाळचं जो एक पॉझिटिव्ह वाईब्स असतात ना, ती येत होती. खूप छान वाटत होतं सकाळ सकाळी. कामाची इतकी दगदग होती पण तरी देखील इतकं मस्त वाटत होतं. इथे मी वरती आले होते मच्छी कशी कट करतायत हे बघण्यासाठी. थोडंफार लक्ष द्यावं लागतं, कारण घरात बघा मोठी माणसं कमी असल्यानंतर थोडंसं लक्ष आपणच द्यावं लागतं. तर मिस्टरसुद्धा वरती आले होते, सोबतच मी आली होती, पण ह्या मुलांची खूप हेल्प झाली, खूप मदत केली. सागरचे सर्व फ्रेंड्स आहेत, त्यांनी देखील खूप मदत केली. आता हा गौरेत चालू आहे, म्हणजे हळदीच्या दुपारी गौरेत खेळलं जातं. म्हणजे आपले काही देव वगैरे असतील रस्त्यात जाताना, वेशीवरचे देव, त्यांच्यासाठी विडा किंवा नारळ काढलं जातं, काही बायका पूजल्या जातात, असा हा प्रोग्राम असतो. तर तो खेळला जात होता. त्याचा छोटीशी क्लिप माझ्याकडे अवेलेबल झाली होती, तर म्हटलं चला ही शेअर करूया तुमच्याबरोबर. दुपारचं जेवण वगैरे झाल्यानंतर आत्ता आली आहे संध्याकाळची बारी. तर संध्याकाळच्या दुपारच्या जेवणामध्ये केलं होतं कुपा भात वगैरे होतं, भाजी होती.
संध्याकाळच्या जेवणासाठी होतं चिकन. चिकनचं प्रिपरेशन वरती चालू होतं. सगळेजण जेवून वगैरे सुद्धा जवळपास आटपलं होतं. आणि गावाकडे तुम्हाला माहितीच आहे, लवकर सगळं DJ वगैरे सुरू होतं. तर 8 वाजताच DJवाले आले होते आणि DJला सुरुवात केली. तर मामाश्री आमचे डान्सला सुरुवात केलेली आहे. आणि इथे सर्व गावातली मंडळी, काही मोठी मंडळी, घरातली अल्पेष्ट मंडळी सर्व खाली येऊन बसले होते. जेवण वगैरे सगळ्यांचं आटपलं होतं. मावशी होते, मामा होते, कल्याणच्या आजी होत्या, गावातली काही मंडळी होती, सर्व खाली येऊन बसले होते, कारण आत्ता डान्सला सुरुवात होणार होती. आणि सर्वात पहिला सुरुवात मामाने केली होती. खरंच बरं वाटतं असं कोणी घरातलं सुरुवात करतं तेव्हा. आणि इथे बघा, सागरच्या फ्रेंड्सनी केली होती ही भयंकर छान आणि खूप मस्त अशी ग्रँड एंट्री डान्ससाठी हळदीला. आणि त्यांनी हे कोळी कॉस्ट्यूम असतं ना, ते केलं होतं. ह्याला काहीतरी म्हणतात, पण मला एक्झॅक्ट माहिती नाही काय म्हणतात. तर सुरके, येस, सुरके म्हणतात त्याला. ते सुरके घातले होते सगळ्यांनी, व्हाईट शूज घातले होते आणि खूप धमाल केली यांनी, खूप एन्जॉय केलं हळदीला, खूप छान डान्स केला. तर ह्यांचा डान्स थोडासा पुढे तुम्हाला पाहायला मिळेलच. इथे जावई आणि सासऱ्यांचा उत्कृष्ट डान्स परफॉर्मन्स तुम्हाला पाहायला मिळेल. नयन आणि मामा दोघंही इतके मस्त डान्स करत होते. ॲक्च्युली मला हा डान्स परफॉर्मन्स लाईव्ह पाहायला मिळाला नाही, मी हे व्हिडिओमध्येच पाहते आहे आणि तुमच्यासोबत शेअर करते. इतकं उत्कृष्ट डान्स केलेला आहे दोघांनी, तर तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. कसा वाटला आहे डान्स मला नक्की कमेंट करून सांगा फ्रेंड्स.
हा आहे लग्नाचा दिवस, म्हणजे 25 डिसेंबरचा दिवस आणि नवरा मस्त लग्नासाठी तयार झालेला आहे. आता आम्ही निघणार आहोत पोयनाडमधून शहापूरला जाण्यासाठी. पोयनाडमधनं निघण्यासाठी आम्हाला थोडासा उशीर झाला होता, त्या कारणाने जास्त डान्स करायला वेळ मिळाला नाही. पण प्रमिलाताई आणि मामींनी मज्जा केलेली आहे, भरपूर डान्स केलेला आहे. तर अशा प्रकारे आता आम्ही जाणार आहोत शहापूरला. इथे आम्ही येऊन पोचलो आहोत शहापूरला. आता शहापूरला थोडासा डान्स होणार आहे, म्हणजे नवऱ्याला मांडवात नेईपर्यंतचा जो काही डान्स असतो ना, तो ह्या मुलांनी केलेला आहे. आणि इथे देखील आम्हाला अजिबात वेळ मिळाला नाही डान्स वगैरे करायला, कारण इतक्या लग्नाच्या ज्या काही प्रोसेस असतात त्यामध्येच इतका वेळ निघून गेला की आम्हाला अक्षरशः धावपळ झाली. म्हणजे लग्नाला लग्न नवरा जेव्हा वरात मांडवात जातो ना, तिथपर्यंत ते बघायलासुद्धा आम्हाला मिळालं नाही. आम्ही नवरीकडे नवरीसाठी जे काही सामान आणलेलं असतं ते ओटी भरणं वगैरे तो प्रोग्राम एका बाजूला चालू होता आणि एका बाजूला नवऱ्याला मांडवात नेणं ही विधी चालू होती. तर आम्ही जोवर ती ओटी भरून आलो तोवर नवरा ऑलरेडी मांडवात आला होता, कारण खरंच आम्हाला यायला खूप उशीर झाला होता. जवळपास 15-20 मिनटं तरी आम्ही उशिरा आलो होतो. त्यामुळे सर्व शहापूरचं जे काही प्रोग्राम होता ते थोडं घाईघाईमध्येच झालं. तर इथे सर्वजण डान्स एन्जॉय करत होते आणि आम्ही होतो नवरीच्या घरामध्ये.
सावधान, अतिशुभ लग्न, सावधान.
फायनली लग्न लागलेलं आहे आणि आता इथे हार घालण्याची जी काही विधी असते ती चालू होणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि नवीन जोडप्यांना तुमचे भरभरून आशीर्वाद द्या. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गोंधळाचं जे काही प्रोसेस होती ती तुम्हाला पाहायला मिळेल. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. तर चला फ्रेंड्स, भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसहित. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा फ्रेंड्स. बाय.